हाय इन्स्टा फॅमिली, तर ना काल एक माझी जुनी फ्रेंड भेटलेली. तिने मला विचारलं, तू काय करतेस गं आता? तर मी म्हणलं, मी टेलरिंग काम करते. तर म्हणली, टेलरिंग काम? म्हणलं हो. तर म्हणली, अगं बाहेर वगैरे पडायचं ना, जॉब वगैरे करायचा. तर म्हणलं, मला हे आवडतं म्हणून मी करते. म्हणलं, तू काय करतेस? तर मला म्हणली, बँकेत कामाला आहे, बारा हजार पेमेंट पडतं म्हणली मला. म्हणलं बारा हजार? तर म्हणली हो, घरात बसून कोण देणार आहे आपल्याला, बाहेर पडलं तर तेवढं बाहेरचं समजतं पण आणि पगार पण भेटतो. म्हणलं होय, आणि मिस्टर काय करतात? तर म्हणली, मिस्टर माझे इंजिनियर आहेत, त्यांना तीस हजार पेमेंट पडतं, आता वाढेल पण. म्हणलं होय. तर तिला म्हणलं पस्तीस हजारापर्यंत होईल ना? तर म्हणली हो, पस्तीस हजार होऊ शकतो. तर म्हणलं अगं बयो, तुझा नवरा जेवढं कमवतो ना महिन्याला, तेवढा मी पंधरा दिवसाच्या सीझनमध्ये काढते म्हणलं पेमेंट, आणि वरून दोन दिवस झोपून बी काढते. सांगण्याचा उद्देश हाच आहे की आम्हा टेलर लोकांना तुम्ही कमी समजू नका. आता तिने माझ्याकडे चार पाच ब्लाऊज शिवाय टाकलेत. मग आता तिचे ना चार दिवसाचा पगार.